तर नमस्ते मित्रांनो, आज तुमच्यासाठी मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे. लहान मुलांसाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असताल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील मित्रांनो. तर मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे, गोष्ट खूप मजेदार आहे. गोष्टीचं नाव आहे मित्रांनो कबूतर आणि मुंगी. कबूतर आणि मुंगीची गोष्ट आहे मित्रांनो. एका मुंगीला खूप तहान लागलेली म्हणून ती नदीच्या काठावर पाणी पिण्यासाठी गेली. तेव्हा तिचा पाय घसरला व ती पाण्यात पडली. ते जवळच्या झाडावर बसलेले कबुतराने पाहिले. बुडणाऱ्या मुंगीला बुडणाऱ्या मुंगीची त्याला दया आली. कबुतराने पटकन त्याने झाडाचे एक सुकलेले पान मुंगीजवळ फेकले व मुंगी पाण्यावर चढली व सुरक्षितपणे ती नदीच्या काठावर पोचली. तेवढ्यातच एक तेवढ्यातच एक तेथे फासेपारधी कबुतराला पकडण्यासाठी आला. तो कबुतरावर जाळे फेकणार तेवढ्यात मुंगी फासेपारध्याच्या पायाला चावली. त्यामुळे तो जोरात ओरडला. कबूतर त्यामुळे सावध झाले व फासेपारध्याला पाहून पळून गेले. अशा प्रकारे कबुतराच्या सत्कर्माचे फळ त्याला लगेच मिळाले व त्याचे प्राण वाचले. तर या गोष्टीचं तात्पर्य असं आहे, संकटकाळी मदत करणारे हेच खरे मित्र असतात. तर मित्रांनो, अशा खूप मस्त आणि मजेदार, त्यातून खूप सारं शिकण्यासारख्या गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, लहान मुलांसाठी अजून खूप मस्त मस्त गोष्टी मी घेऊन येणार आहे. आता रोज एक गोष्ट पोस्ट करणार आहे मित्रांनो. तुम्ही आपल्या चॅनलला जॉईन व्हा, सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी ऐकायच्या असतील ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा.